जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती प्रतीक ग्राफिक्सवरती. तर आज आपण शिवजयंतीनिमित्त बॅनर बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज लागेल, पिक्सल लॅब आणि झेड आर्चर. तर या दोन्ही ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हे दोन्ही ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती पण अवेलेबल आहे, तिथून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करायला आहे, मटेरियलची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर मटेरियल डाउनलोड करून घ्या. त्यानंतर झेड आर्चर ॲप्लिकेशन ओपन करा. त्यानंतर डाउनलोड फोल्डरला ओपन करायचं आहे. त्यानंतर डाउनलोड केलेल्या झिप फाईलवरती क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पासवर्ड मागेल, तर पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. पासवर्ड टाकून झाल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. पासवर्ड टाकल्यानंतर अशा प्रकारे आपली झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे. तर तुम्हाला पिक्सल लॅब हे ॲप ओपन करायचं आहे. पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. Open dot P L P फाईलवरती click करायचं आहे. डॉट पी एल पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट केलेल्या फोल्डरला ओपन करायचं आहे. त्यानंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस आलेला असेल तर पी एल पी फाईलवरती क्लिक करायचं आहे. ओपन अँड ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर काही अशा प्रकारे आपली P L P file open झालेली असेल तर इथून तुम्ही तुमचं नाव चेंज करू शकता. आणि फोटो पण चेंज करू शकता. इथे हाईड करून घ्यायची, लेअर डिलीट करून घ्यायची. इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो फोटो टाकायचा आहे तुम्ही इथून टाकू शकता. काही अशा प्रकारे तुम्ही इथे फोटो ॲड करू शकता. त्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्ट इमेजवरती क्लिक करायचं आहे, कस्टमला अल्ट्रावरती ठेवायचं आहे, सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बॅनर तुमच्या गॅलरीमध्ये डायरेक्ट सेव्ह होऊन जाईल.